नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ हा नेमका कशाबद्दल असणार आहे. हो, तर आधार कार्ड. आणि हे आधार कार्ड आपल्या सामान्य माणसाच्या जीवनातले अगदी अविभाज्य घटक बनून राहिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट सध्या आधार कार्ड. आता कुठलंही काम करायचं म्हटलं तुम्हाला आधार कार्डची गरज ही नेमकी असतेच असते. तर तुम्हाला असा कधी प्रश्न पडला आहे की समजा आपलं आधार कार्ड हरवलं आहे किंवा त्याचा नंबर लक्षात राहिला नाही आहे, तर मग पुढे काय करावं लागेल? तर ह्याच प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्यामुळे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपलं आधार कार्ड समजा हरवलं तर पुढे प्रोसेस काय करता येईल ते आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगणार आहोत. तर आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आपल्या सध्या माणसाच्या जीवनामध्ये आहे. अनेक महत्त्वाच्या कामांसाठी तसेच सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डची गरज ही भासते. अशातच तुमचं आधार कार्ड हरवलं असेल किंवा नंबरही तुमच्या लक्षात नसेल तर त्यावेळी खूप मोठी समस्या ही निर्माण होऊ शकते. तर UIDAIच्या नियमानुसार आधार कार्डसाठी केवळ एकदाच हा अर्ज करता येतो. मात्र आधार कार्डमध्ये बदल करण्यासाठी काही ठराविक नियम हे ठरवून दिले जातात आहे. तुमच्या आधार कार्डमध्ये तुमचे नाव, पत्ता आणि जन्मतारीख इत्यादी तुम्ही बदलू शकता. तसंच आधार हरवल्यास किंवा खराब झाल्यास ते रिक्रिएट करण्याची सुविधाही दिली जाते. पण नवीन आधार कार्ड हे जुन्याच नंबरने तयार केलं जातं. नवीन क्रमांकासह नवीन आधार कार्ड करण्याच्या कोणताही नियम तसा नाही आहे. पण समजा तुमचं आधार कार्ड कुठेतरी हरवलं असेल किंवा तुम्हाला तुमचा आधार कार्डचा 12 अंकी जो नंबर असतो तो लक्षात नसेल, मग तुमच्याकडे काय उपाय आहे? स्वतःची नवीन आधार कार्ड हे कसं बनवणार, असा याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर नवीन आधार कार्ड हे कसं बनवायचं ते आपण बघूया. तर आधार कार्ड बनवताना नागरिकांच्या बोटांचे ठसे किंवा आयरिस स्कॅन केले जातात. तसंच अर्जदाराच्या मोबाईल क्रमांक किंवा ईमेल ID हे रजिस्टर केला जातो. अशा परिस्थितीत आधार कार्ड हरवलं असेल तर तुम्ही मोबाईल नंबर किंवा ईमेल IDच्या माध्यमातून तुमच्या आधारचा नंबर हा शोधू शकता आणि त्याच नंबरसह नवीन आधार कार्ड हे बनवू शकता. आता तुम्हाला नवीन आधार कार्ड हे बनवण्यासाठी तुम्हाला कोणते स्टेप फॉलो करावं लागेल ते आपण बघूया. तर ह्या स्टेप फॉलो करून तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे नक्कीच काढता येईल. तर सर्वात आधी तुम्ही UIDAIच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. यानंतर आधार सर्व्हिसेसमध्ये जाऊन रिकवर लास्ट किंवा फॉरगॉटन your ID या पर्यायावर तुम्ही क्लिक करू शकता. यानंतर मागितलेले सर्व माहिती एंटर करा आणि सेंड OTPवर क्लिक करा. म्हणजे जो मोबाईल नंबर तुम्ही दिला असेल त्या मोबाईल नंबर तुमचा OTP येईल. यानंतर तुमचा रजिस्टर ईमेल ID किंवा मोबाईल नंबरवर OTP आल्यानंतर त्यात एंटर करा, लॉग इन करा आणि पडताळणी केल्यानंतर तुमचा आधार क्रमांक तुमच्या रजिस्टर ईमेल ID किंवा मोबाईलवर हा पाठवला जाईल. यानंतर तुम्ही नवीन आधार कार्डसाठी अर्ज करू शकता. आपण इच्छित असलेल्या आपल्या जवळच्या आधार केंद्रावर जाऊन हे काम देखील करू शकता. फार काय अशी किचकट प्रोसेस नाही आहे, प्रोसेस अगदी सिम्पल आहे. फक्त 2 ते 3 स्टेप तुम्हाला यामध्ये फॉलो करावं लागतात.
तर आधार नंबर कसा माहीत कराल? जर तुमचा आधार कार्ड हरवलं असेल किंवा तुमचा आधार कार्ड तुम्हाला आठवत नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही टोल फ्री क्रमांक चा नंबरवर तुम्ही डायल करून मदत घेऊ शकता. आता टोल फ्री क्रमांक आहे 1947. या टोल फ्री क्रमांकावर फोन करू शकता. IVR पर्यायाचा वापर करून बेस एक्झिक्युटिव्हशी तुम्ही बोलण्याचा पर्याय निवडू शकता. या दरम्यान एक्झिक्युटिव्ह आपल्याला काही प्रश्न विचारेल, या प्रश्नांची योग्य उत्तर तुम्हाला देणे बंधनकारक असणार आहे. यानंतर तुमचा आधारशी संबंधित तुम्हाला तपशील हा पाठवला जाईल. यानंतर त्यांना डुप्लिकेट आधार कार्डची देखील विनंती तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त आपण UIDAIच्या पोर्टलवर जाऊन डुप्लिकेट आधारसाठी सुद्धा अर्ज करू शकता. फार काय अशी किचकट प्रोसेस नाही आहे आणि सिम्पल आहे. एवढं प्रोसेस केल्यापेक्षा तुम्ही सरळ सरळ 1947वर या नंबरवर तुम्ही कॉल करून तुमच्या एक्झिक्युटिव्हशी तुमचा जो जे काही माहिती विचारेल ना, तो तपशील जर तुम्ही व्यवस्थित पद्धतशीरपणे सांगितला ना, तर आधार कार्ड हे तुम्हाला नंबर तुम्हाला तेव्हाच हा मिळून जाऊ शकतो. तर फार काय अशी किचकट प्रोसेस नाही आहे. आणि दुसरा पर्याय म्हणजे UIDAIच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचे काही थोड्या स्टेप फॉलो करून आधार कार्ड हे बनवू शकता. तर चला, हा इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला सांगायचा होता. नक्कीच कोणाला कोणाला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तर आपण ह्या व्हिडिओला इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.